नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल यावर काही महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ खालीलपैकी किती चौरस किलोमीटर आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करीत राहा. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ हे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतके आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, पुणे. तर पहा, महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुणे या शहरास ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा असलेला जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, सिंधुदुर्ग. तर पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? तर तो सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौथा, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, संभाजीनगर औरंगाबाद. तर मराठवाड्याची राजधानी म्हणून संभाजीनगर या जिल्ह्यास ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणते शहर हे कुंडलिका नदीच्या काठी वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, जालना. तर पहा, जालना हे जे शहर आहे तर ते पहा कुंडलिका या नदीच्या काठावर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, जायकवाडी. तर पहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? तर ते जायकवाडी हे धरण आहे. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील पेच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, तर महाराष्ट्रातील जे पेच राष्ट्रीय उद्यान आहे तर त्याचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे? तर ते पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान हे नाव नवीन ठेवण्यात आलेले आहे.
प्रश्न क्रमांक आठ, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन बीड. तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर तो बीड हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक नऊ, ताडोबा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक चंद्रपूर. तर चंद्रपूर या ठिकाणी ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्राचा विचार केल्यास भारताच्या कोणत्या दिशेला महाराष्ट्र हे राज्य आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा पश्चिम. तर महाराष्ट्राचा विचार केला असता पहा भारताच्या पश्चिम कोणतं आहे? भारताच्या पश्चिम या दिशेला आपलं महाराष्ट्र हे राज्य आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या आठ स्थानापैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा पुणे. तर महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या आठ स्थानापैकी पाच स्थाने किती? पाच स्थाने हे पहा पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणते पक्षी अभयारण्य आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा वरीलपैकी सर्व. तर पहा महाराष्ट्रामध्ये कोणकोणते पक्षी अभयारण्य आहेत? पहिला आहे पहा कर्नाळा, दुसरा आहे माळढोक आणि तिसरा आहे जायकवाडी. हे तिन्ही पक्षी अभयारण्य अभयारण्य महाराष्ट्रामध्ये आहेत. पुढील प्रश्न, ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा बीड. तर बीड या जिल्ह्यास ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा नंदुरबार आणि वाशिम. तर महाराष्ट्रामध्ये पहा एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या दिवशी नंदुरबार आणि वाशिम कोणता आहे? नंदुरबार आणि वाशिम या दोन जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. पुढचा प्रश्न, कर्नाळा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा रायगड पनवेल या ठिकाणी. तर कर्नाळा हा जो किल्ला आहे तर ते पहा रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येची घनता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन तीनशे पासष्ट. तर पहा महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येची घनता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती आहे? तर ती तीनशे पासष्ट इतकी आहे. पुढील प्रश्न, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा बुलढाणा. तर लोणार हे जे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे तर ते पहा बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे.
पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा चंद्रपूर. तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जंगल क्षेत्र हे पहा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आढळते. पुढचा प्रश्न, नाशिक जिल्ह्यात डॅश या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन पहा निफाड. तर नाशिक जिल्ह्यामध्ये पहा निफाड या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. पुढील प्रश्न, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक पहा पुणे. तर लोणावळा खंडाळा ही जी थंड हवामानाची ठिकाणे आहे तर ते पहा पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन विदर्भ. तर पहा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कापसाचे क्षेत्र हे विदर्भ या विभागामध्ये आहे. पुढील प्रश्न, नागपूर या प्रशासकीय विभागात एकूण किती तालुके आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक पहा चौसष्ट तालुके. तर नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये पहा एकूण चौसष्ट किती एकूण चौसष्ट तालुके आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात डॅश किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. तर ऑप्शन क्र ऑप्शन क्रमांक दोन पहा सातशे वीस. तर पहा आपल्या महाराष्ट्र राज्याला एकूण सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा अजिंक्यतारा. तर अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे तर ते पहा रायगड या जिल्ह्यामध्ये आढळत नाही. तर अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे तर ते पहा सातारा, कोणत्या जिल्ह्यामध्ये? सातारा या जिल्ह्यामध्ये तो आढळतो. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्टकार्ड, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार नाशिक. तर पहा महाराष्ट्रामध्ये चलनी नोटा, पोस्टकार्ड आणि तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र हे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई शहर. तर महाराष्ट्रातील आकारमानाने पहा सर्वात लहान जिल्हा कोणता आहे तर तो मुंबई शहर हे हा जिल्हा आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सागरेश्वर अभयारण्य. तर पहा महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते आहे तर ते सागरेश्वर हे अभयारण्य आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा ज्वारी. तर महाराष्ट्रामध्ये पहा ज्वारी हे पीक सर्वात जास्त होते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आर्वी. तर पहा महाराष्ट्रातील आर्वी या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा मुंबई. तर महाराष्ट्रातील पर्यायाने पहा भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? तर ते मुंबई हे बंदर आहे. पुढील प्रश्न, सध्या महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन छत्तीस. तर पहा सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आंबोली. तर पहा महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? तर ते आंबोली हे ठिकाण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचा बराच भूभाग हा कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा बेसॉल्ट. तर महाराष्ट्राचा बराच भूभाग हा बेसॉल्ट या खडकापासून ते बनलेले आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळावा कोणत्या ठिकाणी भरतो? तर ऑप्शन क्रमांक तीन नाशिक. तर महाराष्ट्रामध्ये पहा नाशिक या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळावा हा भरतो. नेक्स्ट क्वेश्चन, गोदावरी नदीचा उगमस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा त्र्यंबकेश्वर. तर गोदावरी नदीचा उगमस्थान हे पहा त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. पुढील प्रश्न, सर्वाधिक साखर कारखाने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा अहिल्यानगर. तर सर्वाधिक साखर कारखाने हे पहा अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहेत. पुढील प्रश्न, नवेगाव राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा गोंदिया. तर नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे पहा गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा मुंबई विद्यापीठ. तर महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ हे मुंबई विद्यापीठ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा रत्नागिरी. तर आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता आहे? तर तो रत्नागिरी हा जिल्हा आहे.
पुढील प्रश्न, कोरकू ही अनुसूचित जमात डॅशमध्ये राहते. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा मेळघाट. तर कोरकू ही जी अनुसूचित जमात आहे तर ती पहा मेळघाट या ठिकाणी ती राहते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर हे गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? तर ऑप्शन क्रमांक एक पहा पंढरपूर. पंढरपूर हे जे शहर आहे तर ते पहा गोदावरी नदीकाठी वसलेले नाही. पुढचा प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर ऑप्शन क्रमांक चार पहा चंद्रपूर. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पहा चंद्रपूर या जिल्ह्यात तांब्याचे साठे हे सर्वाधिक आढळतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अहिल्यानगर. तर महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर तो अहिल्यानगर हा जिल्हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याची स्थापना डॅश या दिवशी झालेली आहे. तर ऑप्शन क्रमांक एक पहा, तर आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झालेली आहे? तर ती एक मे एकोणीसशे साठ या दिवशी झालेली आहे. पुढचा प्रश्न, धुळे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा पांझरा. धुळे हे जे शहर आहे तर ते पहा पांझरा या नदीकाठी ते वसलेले आहे. पुढचा प्रश्न, काजू उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा सिंधुदुर्ग. तर काजू उत्पादनामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा कोणता आहे? तर ते सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोठे होते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा हरिपूर. हरिपूर या ठिकाणी कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील तलावाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा गोंदिया. तर महाराष्ट्रातील तलावाचा जिल्हा म्हणून गोंदिया या जिल्ह्यास ओळखले जाते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात अजंठा एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पाच संभाजीनगर. तर महाराष्ट्रामध्ये अजंठा एलोरा या ज्या लेण्या आहेत तर ते पहा संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहेत. पुढील प्रश्न, हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा सांगली. तर हळदी उत्पादनामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा कोणता आहे? तर ते सांगली हा जिल्हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा गोदावरी. तर महाराष्ट्रातील जे जायकवाडी हे जे धरण आहे तर ते पहा गोदावरी या नदीवर ते बांधण्यात आलेले आहे.